रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, पहिला विषय आहे की vasant more हे वंचित बहुजन आघाडीसाठी अनफिट आहेत. मित्रांनो, हे विधान केलेलं आहे jitendra awhad यांनी. आणि मित्रांनो, जितेंद्र आव्हाडांनी पुढं म्हटलं की वंचित बहुजन आघाडी आणि vasant more हे काही सूत्र मला कळायला मार्ग नाही. वंचित बहुजन आघाडी आणि vasant more म्हणजे vasant more खूप मोठा कलाकार आहे. वंचित बहुजन आघाडी आणि vasant more, वसंत मोरेंचं संविधानासाठी योगदान काय, वसंत मोरेंचं चळवळीसाठी योगदान काय, वसंत मोरेंचं दलितांसाठी योगदान काय, अमोल मिटकरींचं भारतीय जनता पार्टीसाठी योगदान काय. मित्रांनो, jitendra awhad हे राजकारणाकडे समाजकारण या दृष्टीने पाहत आहेत. ज्याला राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं असतं त्याला साम दाम दंड भेद या नीतीचा वापर करून पुढं चालावं लागतं. आणि राजकारणामध्ये जर तुम्ही लोकांकडे अशा दृष्टीने जर पाहायला शिकलात तर तुमचं राजकारण कधीच यशस्वी होणार नाही. मित्रांनो, राजकारणामध्ये विचारधारा महत्त्वाची असते. मित्रांनो, राजकारणामध्ये आपले विचार जोपासणं गरजेचं असतं, परंतु आपल्या विचारांचं राज्य येण्यासाठी, आपल्या विचारांची कमांड येण्यासाठी त्या राज्यातील जी रयत आहे, जी प्रजा आहे, त्या सर्व प्रजेचा तुम्हाला विचार करावा लागतो. एखादा माणूस, एखादा व्यक्ती तुमच्या विचाराच्या विरोधात आहे म्हणजे तो आपला दुश्मन नसतो. आपली लढाई ही वैचारिक लढाई आहे हे काही माणसं विसरतात आणि काही माणसं, खास करून जितेंद्र आव्हाडांसारखी माणसं सोयीस्करपणे याकडे दुर्लक्ष करतात. मित्रांनो, शरदचंद्र पवार यांनी भारतीय जनता पार्टीला न मागता बाहेरून पाठिंबा दिला, त्यावर jitendra awhad मग sharad pawar गटातून बाहेर का नाही पडले? म्हणजे भारतीय जनता पार्टीला jitendra awhad यांनी बिनशर्त पाठिंबा दिला, मग भारतीय जनता पार्टी आणि jitendra awhad हे काही समीकरण मला कळायला मार्ग नाही. मित्रांनो, म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून अशी या लोकांची एकंदर परिस्थिती आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये कमांड महत्त्वाची आहे, राज्य कोण चालवतं महत्त्वाचं आहे. खालचे प्यादे, तुम्ही बुद्धिबळ खेळला असताना खालच्या प्याद्यापेक्षा राजा महत्त्वाचा असतो आणि राजाचा विजय महत्त्वाचा असतो. जोपर्यंत राजा मैदानात आहे तोपर्यंतच विजय असतो. मित्रांनो, त्यामुळे कमांड कोणाकडे आहे, कमांड कोणत्या विचारधारेकडे आहे हे महत्त्वाचं आहे. कारण राज्यामध्ये तर सगळ्याच प्रकारची जनता आहे. हौसे आहेत, नवसे आहेत, वेगवेगळ्या पंथाचे आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत, हजारो विचारधाराचे आहेत. अहो, एकाच घरामध्ये, मग ते घर माझं असेल, तुमचं असेल, कोणाचंही घर असेल, एखाद्या राज्यकर्त्याचं घर असेल, एखाद्या शेतकऱ्याचं घर असेल, सर्वसामान्यांचं घर असेल, राज ठाकरेचं घर असेल, या सर्वांमध्ये मतभेद आहेत. raj thackeray आणि उद्धव ठाकरे दोघंही सख्खे चुलत भाऊ, परंतु या दोघांमध्ये सुद्धा मतभेद आहेत. मान्य prakash ambedkar साहेब आणि आनंदराज ambedkar साहेब या दोघांमध्येही मतभेद आहेत. अजित पवार आणि sharad pawar या दोघांमध्ये सुद्धा मतभेद आहेत. निर्मला सीतारमन आणि त्यांचे पती या दोघांमध्येही मतभेद आहेत. नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पत्नी या दोघांमध्येही मतभेद आहेत. सोनिया गांधी आणि त्यांच्या जाऊबाई या दोघांमध्येही मतभेद आहेत. मतभेद कोणामध्ये नाहीत? मित्रांनो, आपली लढाई ही मतभेदाची आहे, 100% आहे, विचारांची आहे, परंतु मनभेदाची नाही. त्या व्यक्तीविरुद्ध नसून त्याच्या विचारधारेविरुद्ध आहे. आणि व्यक्ती हा बदलू शकतो हे विचार स्वतः तथागत गौतम बुद्धांचे आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. लोकमान्य टिळक आणि त्यांचे पुत्र श्रीधरपंत टिळक यांच्यामध्ये मतभेद होते आणि श्रीधरपंत टिळक हे बाबासाहेबांच्या सोबत होते, आपल्या सर्वांना माहीत आहे. बाबासाहेबांच्या विचारांसाठी त्यांनी आपला जीव दिला स्वतःचा. मग आपण असं म्हणायचं का रे, श्रीधरपंत टिळकांच्या वडिलांची विचारधारा काय? मित्रांनो, परिवर्तन होत असतं, परिवर्तन हे करावं लागत असतं, प्रत्येकाला आपलंसं करावं लागत असतं. तथागत गौतम बुद्धांनी या संपूर्ण जगाला आपलंसं केलं, ती किमया आपल्याला घडवावी लागणार आहे. आणि जर तुम्ही या जितेंद्र आव्हाडांच्या मनावर जर चाललं आणि फक्त फक्त आम्ही विचारधारा विचारधारा, फक्त यालाच तिकीट द्यायचं त्यालाच तिकीट द्यायचं, अशा पद्धतीने वंचित बहुजन आघाडीची कधीही सत्ता येणार नाही. आणि हेच या लोकांना पाहिजे आहे. आणि हे स्वतः jitendra awhad स्वतःला पुरोगामी म्हणणारे, हे स्वतः मराठ्यांच्या आरक्षणाला जाहीरपणे विरोध करतात, मराठ्यांचे हक्क आणि अधिकार नाकारतात. त्यांना साधं जर राज्याचं लोकसंख्येचं जर गणित कळत नसेल, त्यांना स्वतःला जर sharad पवारांनी भारतीय जनता पार्टीला दिलेला पाठिंबा चालतो मित्रांनो, आणि अगदी तसाच पाठिंबा raj thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे. आमची कसलीही आट नाही, आमची कसलीही शर्त नाही, आमची कसलीही मागणी नाही. आम्ही मागणी करून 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 थकलो. आम्ही एक खासदार मागितला, दोन आमदार मागितले वगैरे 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 चर्चा मीडियामध्ये खूप रंगल्या. आता त्या चर्चा सूत्रांच्या आधारे होत्या, परंतु आपण जी मेन स्ट्रीम मीडिया आहे त्यावर विश्वास ठेवायला काही हरकत नाही. म्हणजे raj thackeray यांनी काहीतरी मागितलं होतं हे आपल्याला मेन स्ट्रीम मीडियाच्या हवाल्याने म्हणता येतं. जे raj thackeray म्हणाले की मान्य prakash ambedkar साहेबांसारखा मी नाही, एक जागा देतो का, दोन जागा देतो का, तसला raj thackeray नाही. अरे raj thackeray म्हणून म्हणून वरडून वरडून थकला आणि एकदम बिनशर्त पाठिंबा दिला.
झिरो जागावर. आणि माननीय prakash ambedkar साहेब तसे नाहीत. आता raj thackeray त्यांच्या तोंडावर पडलेले आहेत. मित्रांनो, raj thackeray एक असा माणूस आहे ज्याला शेंडाही नाही आणि बुडकाही नाही, विचारधाराही नाही आणि काहीही नाही. आज या फांदीवर उद्या त्या फांदीवर असा उड्या मारणारा पोपट म्हणजे raj thackeray. मित्रांनो, राज ठाकरेकडे मतदानही नाही आणि काहीही नाही, कसलंही काही अस्तित्व नसलेला माणूस म्हणजे raj thackeray. अरे मग एवढी गर्दी राज ठाकरेंच्या भाषणाला कसं काय? अरे मित्रांनो, raj thackeray बोलण्यामध्ये पटाईत आहे. हा एकदम भाषण म्हणजे एकदम झकास. तुपकट भाषण जरी असलं, शहरातली शुद्ध भाषा म्हणजे त्याला गावरान रंग नाही, तुपकट तरी सुद्धा त्या भाषणामध्ये एक थोडा वेगळा रंग आहे, वेगळी मजा आहे, ऐकावं वाटतं असं भाषण आहे. मी सुद्धा राज ठाकरेंचं प्रत्येक भाषण ऐकत असतो, परंतु कला म्हणून कलेचे आपण प्रत्येकजण चाहते आहोत. आता एखाद्या गावामध्ये एखादं कीर्तन असलं, एखाद्या महाराजांनी जर तत्त्वज्ञान सांगितलं, शास्त्राच्या बाता मारल्या तर लोकांना ते आवडत नाही. परंतु एखाद्या महाराजांनी 10-15 जोक सांगितले, 4-2 कथा सांगितल्या, हा मग काय भारी कीर्तन, म्हणजे लोक त्याकडे कीर्तनाकडे सुद्धा कला म्हणून पाहतात. तसं राज ठाकरेकडे फक्त एक कलाकार म्हणून पाहतात, एक नकलाकार म्हणून पाहतात. आणि कलेचे चाहते तुम्हाला माहीत आहे प्रत्येक घरामध्ये असतात, परंतु त्या कलाकाराची कला लोकांना आवडते याचा अर्थ त्या कलाकाराचे लोक समर्थक आहेत असं समजायचं काहीही कारण नाही. मित्रांनो, राज ठाकरेने बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर माननीय prakash ambedkar साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की आता भारतीय जनता पार्टी हादरलेली आहे. मित्रांनो, मी कालच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं, हे 2-4 राज्य जर सोडले, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, थोडंफार बिहार आणि थोडंफार राजस्थान, तर भारतीय जनता पार्टीचा यावेळेस सुपडा साफ होणार आहे. म्हणजे पूर्ण सुपडा साफ नाही होणार, परंतु भारतीय जनता पार्टी 180 पेक्षा जास्त जागावर निवडून येणार नाही. आणि मित्रांनो, महाविकास आघाडीकडे जर थोडंफार शहाणपण असतं, थोडा जर दिमाग असता, थोडीफार जर अक्कल असती, या जितेंद्र आव्हाडामध्ये सुद्धा थोडीफार जर अक्कल असती तर पुढाकार घेऊन जो jitendra awhad संविधानाच्या बाता मारतो त्याला जर हा पराभव दिसत नसेल, किती येडा माणूस म्हणायचा jitendra awhad. अरे बाबा, तुला संविधानाच्या बाता मारतो आणि तुला हे दिसत नाही का? जर मान्य prakash ambedkar साहेबांना जर सोबत घेतलं असतं तर महाविकास आघाडीच्या 40 जागा आल्या असत्या. तुम्ही आज 15 ते 16 जागांच्या पुढं जाणार नाहीत.
तुमचे म्हणजे जवळपास 25 खासदार वाढणार असतील तर तुम्हाला माननीय prakash ambedkar साहेबाला त्यातील 7-8 जागा द्यायला काय हरकत होत्या? परंतु आपली सत्ता नाही आली तरी चालेल, भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तरी चालेल, परंतु एक बहुजनांचं, एक संविधानवादी, संविधानाला मानणारं नेतृत्व पुढं नाही गेलं पाहिजे, ही जितेंद्र आव्हाडांची भूमिका आहे. मित्रांनो, आता अजित पवार गेल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये sharad pawar गटामध्ये जितेंद्र आव्हाडांची चलती आहे. मग असं असताना जितेंद्र आव्हाडांनी ठामपणे माननीय prakash ambedkar साहेबांची बाजू का लावून धरली नाही? आणि ते jitendra awhad वंचित बहुजन आघाडीला विचारधारा शिकवत आहेत, संविधान शिकवत आहेत. म्हणजे वसंत मोरेंना जणू काय पाकिस्तानमधून आयात केलं असं म्हणायचं का जितेंद्र आव्हाडांना? हा, अरे काय jitendra awhad, का तुम्ही बोलता काय, याचं तारतम्य बाळगा थोडं अगोदर.
Vasant More
सुद्धा विचारांचा माणूस आहे, आमचा माणूस आहे, मराठ्यांचा माणूस आहे, मराठा आरक्षणाला त्यांचा पाठिंबा आहे, संविधानाला सुद्धा ते मानतात, बाबासाहेबांना सुद्धा मानतात आणि खास करून माननीय prakash ambedkar साहेब आणि त्यांची विचारधारा, कार्य करण्याची पद्धत एक आहे. मनसेमध्ये गेल्यानंतर त्या पक्षाच्या अनुषंगाने काही कृती कराव्या लागतात, त्या त्यांनी केल्या. याचा अर्थ तो माणूस वाईट नाही. आणि खास करून पुणेकर जर शहाणे असतील, पुणेकरांकडे जर नीतिमत्ता असेल, पुणेकरांना जर त्यांचा विकास घडवून आणायचा असेल, पुणेकरांना जर संपूर्ण देशामध्ये नाव गाजवायचं असेल, पुणेकरांना खासदार काय असतो ते दाखवून द्यायचं असेल, तर पुणेकरांनी vasant more यांना लाखोंच्या मताने निवडून द्यावं. मित्रांनो, या सर्वावरचं तुमचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.